धुळीच्या वादळाचा आणि पावसाच्या जोरदार तडाख्यात उत्तरप्रदेश आणि राजस्थानात सव्वाशेहून अधिक जण मृत्युमुखी. अनूसुचित जाती जमातींना अॅट्रॉसिटी कायद्यानुसार मिळालेल्या सर्व हक्कांचं शंभर टक्के संरक्षण करणार, केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात स्पष्टीकरण. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षात शिकणाऱ्या मागासवर्गीय प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. जळगांवच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा कवयित्री बहिणाबाई चौधरी असा नामविस्तार करण्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. विधानपरिषद निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना यांची युती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात तीन जागांसाठी आघाडी. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी गोविंद गायकवाडसह त्याच्या साथीदाराला अटक. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी राज्यात येत्या शैक्षणिक सत्रापासून ओजस आंतरराष्ट्रीय शाळा सुरू करण्याची शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची घोषणा. आणि यंदाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नवी दिल्लीत वितरण. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. उत्तर भारतात हवामानात काल रात्री अचानक बदल झाल्यानं या भागातल्या राज्यांना धुळीच्या वादळाचा आणि जोरदार पावसाचा तडाखा बसला आहे. जास्त तीव्रतेच्या धुळीच्या वादळामुळे उत्तर प्रदेश आणि राजस्थानातील मृतांचा आकडा आता एकशे एकवीस झाला आहे. उत्तर प्रदेशात चौऱ्याहत्तर जण मृत्युमुखी पडले तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. त्यात आग्रा जिल्ह्याला या वादळाची सर्वाधिक झळ पोचली असून तिथे छत्तीस जणांचा मृत्यू झाला आणि पस्तीस जण जखमी झाले आहेत. या वादळानं निर्माण झालेली स्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सर्व अधिकाऱ्यांना मदत कार्यावर बारकाईनं लक्ष देण्याच्या सूचना दिल्या आहेत. राजस्थानमध्ये धुळीच्या वादळानं सत्तेचाळीस जणांचा बळी घेतला असून सुमारे शंभर जण जखमी झाले आहेत. धौलपूर आणि भरतपूर या जिल्ह्यांमध्ये वादळाची तीव्रता जास्त होती. भरतपूर जिल्ह्यात अनेक घरं जमीनदोस्त झाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं असून मदत आणि पुनर्वसन कार्य जलद गतीनं व्हावं यासाठी राज्यांबरोबर समन्वयानं काम करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले आहेत.
हवामानातल्या बदलामुळे राजधानी दिल्लीसह अनेक राज्यात काल सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामुळे उत्तर भारतामध्ये अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं. उत्तराखंडमधल्या चामोली जिल्ह्यातल्या नारायणगड इथे ढगफुटी झाल्यामुळे अनेक घरांचं आणि दुकानांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, तर अनेक गाड्या वाहून गेल्याची माहिती आहे. उत्तर प्रदेश आणि पश्चिम राजस्थानात तुरळक ठिकाणी येत्या अठ्ठेचाळीस तासात धुळीच्या वादळाचा इशारा देण्यात आला असून देशात अनेक ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ओदिशा, उत्तर आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, नागालँड, मणिपूर, मिझोरम इथे तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना अॅट्रॉसिटी कायद्यानं मिळालेल्या सर्व हक्कांचं शंभर टक्के संरक्षण होईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करून याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्याची मागणी केंद्र सरकारनं आज केली. या प्रकरणी न्यायमूर्ती ए के गोयल आणि यू यू ललित यांच्या खंडपीठानं नोंदवलेल्या निरीक्षणांच्या आधारे attorney general K K Venugopal यांच्याकडे ही मागणी सरकारनं केली आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती कायद्यांविषयी निर्णय देताना सर्वोच्च न्यायालय सर्व बाबींचा विचार करणार आहे. विधिमंडळानं केलेल्या कायद्याविरोधात सर्वोच्च न्यायालय मार्गदर्शक तत्व अथवा नियम तयार करू शकत नाही, असंही वेणुगोपाळ यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं गेल्या महिन्यात सत्तावीस तारखेला या कायद्यासंबंधी वीस मार्चला दिलेल्या निकालावर पुनर्विचार करण्याची केंद्र सरकारची याचिका फेटाळली होती. राज्यातल्या विविध महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षात शिकणाऱ्या मागास प्रवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वितरित करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यामध्ये निर्वाह भत्त्याची रक्कम पात्र विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये, तर शिक्षण आणि परीक्षा शुल्काची रक्कम संबंधित महाविद्यालय शिक्षण संस्थेला वितरित करण्यात येणार आहे. जळगांवच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ असा नामविस्तार करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. अकरा ऑगस्ट रोजी म्हणजे बहिणाबाईंच्या जन्मदिनापासून विद्यापीठाचा नामविस्तार करण्यात येणार आहे. यासंबंधीचा अध्यादेश काढण्यासाठी मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. विधान परिषदेच्या सहा जागांसाठी येत्या एकवीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस होता. या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यात युती झाल्याचे संकेत असून दोन्ही पक्ष प्रत्येकी तीन तीन जागा लढवणार आहे. त्यानुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि परभणी हिंगोली या तीन मतदारसंघात शिवसेनेनं उमेदवार दिले आहेत, तर उस्मानाबाद, लातूर, बीड, अमरावती आणि चंद्रपूर या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रिंगणात असतील. या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातही आघाडी झाली असून तीन जागा काँग्रेस तर तीन जागा राष्ट्रवादी लढवणार आहे. लातूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस तर परभणीची जागा काँग्रेसनं लढवण्याबाबत सहमती झाली आहे.
काँग्रेसनं अमरावतीसाठी अनिल माधोगडिया यांना उमेदवारी दिली आहे, तर वर्धा गडचिरोली चंद्रपूर मतदारसंघासाठी इंद्रकुमार सराफ यांना उमेदवारी दिली आहे. उस्मानाबाद बीड लातूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघामधून भाजपाच्या वतीनं सुरेश धस यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, आमदार सुजित सिंह ठाकूर यांच्यासह भाजपाचे असंख्य नेते कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी आमदार सुरेश देशमुख, शिवसेनेकडून विपुल बाजोरिया यांनी तर अपक्ष म्हणून सुशील कुमार देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नाशिक जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिवाजी सहाणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेच्या वतीनं नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष नरेंद्र दराडे यांनी अर्ज दाखल केला. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यामधल्या मोरवस्तीतल्या राळेभात बंधूंच्या हत्याप्रकरणी प्रमुख संशयित आरोपी गोविंद गायकवाड याला आज अटक केली. गायकवाडनं पूर्व वैमनस्यातून हे दुहेरी हत्याकांड केल्याची कबुली दिल्याची माहिती अहमदनगर पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा.
संध्याकाळी फायरिंगची घटना झाली होती. त्यांच्यामध्ये दोन चुलत भाऊ योगेश रालेभात आणि राकेश रालेभात यांची हत्या करण्यात आली होती. त्यांच्यामध्ये दोन आरोपी जे मेन आहे, ज्यांनी फायरिंग केलेले आहे, त्यांना पकडण्यामध्ये अहमदनगर जिल्हा पोलीसला यश मिळालेले आहे. यांचे नाव जे आहे तो गोविंद गायकवाड आहे आणि दुसरा एक अल्पवयीन आहे. ते दोघांची आता विचारपूस चालू आहे.
अहमदनगर जिल्ह्यात खळबळ माजवणाऱ्या या दुहेरी हत्याकांडाचा तपास स्थानिक गुन्हा शाखेनं केला. प्रमुख आरोपी गोविंद गायकवाड आणि त्याचा साथीदार विजय आसाराम सावंत शिरूर तालुक्यातल्या मांडवगण फराटा इथं असल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाई करून दोघांनाही अटक केली. गायकवाड आणि सावंत यांनी योगेश राळेभात आणि राकेश राळेभात या दोघांची अठ्ठावीस एप्रिल रोजी गावठी पिस्तुलानं गोळ्या घालून हत्या केली होती. आगामी शैक्षणिक वर्षापासून शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ओजस आंतरराष्ट्रीय शाळा सुरू करण्यात येणार आहे. जून महिन्यापासून तेरा तर पुढील शैक्षणिक वर्षात शंभर आंतरराष्ट्रीय शैक्षणिक दर्जाच्या शाळा सुरू करण्यात येणार आहे, अशी घोषणा राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केली. आंतरराष्ट्रीय स्तरावर शिक्षणामध्ये अग्रेसर असलेल्या सिंगापूर, हाँगकाँग, जपान या देशातल्या शिक्षण पद्धतीचा अभ्यास करून प्रभावी अध्ययन साहित्य सामुग्री उपलब्ध करण्यात आल्यानंतर हा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला आहे, असं तावडे यांनी यावेळी सांगितलं. पहिल्या टप्प्यात तेरा ओजस शाळांची निवड केली आहे. त्यानंतर याच शाळांच्या मार्गदर्शनाखाली नव्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा सुरू केल्या जाणार आहेत.
ओजस शाळांसाठी प्रायोगिक पथदर्शी चाचणी घेऊन इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरीचा अभ्यासक्रम तयार केला आहे. टप्प्याटप्प्यानं सर्व वर्गांचा अभ्यासक्रम तयार केला जात आहे. या शाळांच्या अभ्यासक्रमासाठी स्वतंत्र आणि स्वायत्त महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ तयार करण्यात आलं आहे, असंही विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं. ओजस प्रकल्पासाठी जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या तेरा शाळा निवडण्यात आल्या असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. आज जागतिक प्रसार माध्यम स्वातंत्र्य दिन. युनेस्कोच्या सर्वसाधारण सभेनं केलेल्या शिफारसीनंतर संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या दिवसाची घोषणा केली. तेव्हापासून तीन मे हा दिवस प्रसार माध्यम स्वतंत्रता दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रसार माध्यमाच्या स्वातंत्र्याबाबत जनजागृती करण्यासाठी या दिवसाचं आयोजन करण्यात येतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं महत्त्व देखील या निमित्तानं अधोरेखित करण्यात येतं. सत्तेवर अंकुश ठेवणं, प्रसार माध्यमांना न्याय देणं आणि कायद्याचं राज्य अबाधित राखणं ही या वर्षाची संकल्पना आहे. या दिनानिमित्त मुंबईत अमेरिकी दूतावास आणि मुंबई मराठी पत्रकार संघानं एका परिसंवादाचं आयोजन केलं होतं. यात अनेक पत्रकार सहभागी झाले होते. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांमध्ये माध्यम स्वातंत्र्य महत्त्वाचं असल्याचं परिसंवादादरम्यान मान्यवरांनी सांगितलं. पासष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं आज नवी दिल्लीत वितरण करण्यात आलं. अत्यंत मानाचा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते दिवंगत विनोद खन्ना यांना प्रदान करण्यात आला. त्यांच्या कुटुंबियांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला.
और सुपुत्र श्री अक्षय खन्ना जी से कि कृपया वे मंच।
या कार्यक्रमात माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी, राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन राठोड यांच्या हस्तेही पुरस्कार प्रदान करण्यात आले. माहिती आणि प्रसारण सचिव एन के सिन्हा या कार्यक्रमाला उपस्थित होते. आसामी भाषेतल्या व्हिलेज रॉकस्टारला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा तर बाहुबली दोनला सर्वोत्कृष्ट लोकप्रिय मनोरंजक चित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. नगर कीर्तन या चित्रपटासाठी रिद्धी सेन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आला, तर दिवंगत श्रीदेवी यांना मॉम या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
इस साल विशेष लघु कल्पित बेस्ट शॉर्ट फिक्शन फिल्म का पुरस्कार जाता है।
त्यांच्या कुटुंबियांनी हा पुरस्कार स्वीकारला.
पुरस्कार चयन करेंगे निर्माता डॉक्टर सुयश। फीचर फिल्म श्रेणी में सबसे पहले है विशेष उल्लेख स्पेशल मेंशन पुरस्कार. इस श्रेणी का पहला विशेष उल्लेख जाता है बाल कलाकार मास्टर यशराज एम्पैथी।
यंदाच्या चित्रपट पुरस्कारांवरही मराठीची मोहोर उमटली.
श्रेष्ठ ध्वनि आलेखन बेस्ट ऑडियोग्राफी फिल्म पावसाचा निबंध के लिए ऑडियोग्राफर श्री अविनाश सोनावने को दिया जाता है और इनको प्रदान किया जाता है रजत कमल.
राष्ट्रीय एकात्मतेसाठीचा नर्गिस दत्त पुरस्कार धप्पा या मराठी चित्रपटाला मिळाला. मयत या लघुपटाला सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार मिळाला. म्होरक्या या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
This film is a deer perfect marriage of music.
तसंच या चित्रपटातील यशराज कराडे आणि रमण देवकर या बालकलाकारांना विशेष उल्लेखनीय पुरस्कार प्रदान करण्यात आले.
सर्वश्रेष्ठ बंगाली फिल्म मयूराक्षी एनिमेशन इसका पुरस्कार ग्रहण करेंगे.
पावसाचा निबंध या लघुपटासाठी नागराज मंजुळे यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार देण्यात आला. याच चित्रपटाला उत्तम ध्वनी आलेखनाचाही पुरस्कार देण्यात आला. सर्वश्रेष्ठ मराठी चित्रपटाचा पुरस्कार कच्चा लिंबूला मिळाला. निर्माते मंदार भास्कर देवस्थळी आणि दिग्दर्शक प्रसाद ओक यांना या चित्रपटासाठी सन्मानित करण्यात आलं. अमित मसूरकर दिग्दर्शित न्यूटन या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या चित्रपटातून विविधतेत एकतेचं दर्शन घडतं असे गौरवोद्गार राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी या समारंभात व्यक्त केले. चित्रपटाची भाषा सर्वांना समजते. दादासाहेब फाळके यांनी पाया रचलेल्या आपल्या चित्रपटसृष्टीनं आज अनेक अर्थानं मोठी झेप घेतल्याचं राष्ट्रपती म्हणाले. बुलडाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथे उभारण्यात आलेल्या बाळासाहेब देवरस स्मृती भवनाचं आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते लोकार्पण झालं. ज्या कार्यातून समाजाला सुसंस्कृत आणि राष्ट्रप्रेम निर्माण करणारी पिढी घडवण्याचं कार्य केलं जात आहे, अशा संघशक्तीचं प्रतीक म्हणून हे बाळासाहेब देवरस स्मृती भवन ठरेल असा विश्वास भागवत यांनी व्यक्त केला. यावेळी नागरी उत्थान समितीच्या वतीनं बाळासाहेब काळे यांनी भवनाच्या उभारणीबाबतची भूमिका विशद केली. या कार्यक्रमाला कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, खासदार रक्षा खडसे, आमदार चैनसुख संचेती उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदेचं एक आठवड्याचं विशेष अधिवेशन बोलवण्यात यावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी आज जळगाव इथे केली.
गावागावामध्ये गावसभेमध्ये ठराव करून या देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभेच्या सभापतींना विनंती केलेली आहे की लोकसभेचं आणि राज्यसभेचं एक आठवड्याचं विशेष अधिवेशन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी बोलावण्यात यावं. येत्या दहा तारखेला प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर देशातील हजारो शेतकरी आपल्या सह्यांचं निवेदन देणार आहेत की आमच्यासाठी आम्ही पहिल्यांदा इतिहासामध्ये एक विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी करत आहोत.
शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज ठिय्या आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के कर्ज देऊन त्यांना नाउमेद केलं आहे. त्यांना शंभर टक्के कर्ज द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. डाळी आणि खाद्यतेल आयात केलं जात असल्यामुळे कडधान्य आणि तेलबियांचे भाव गडगडले आहेत. शेतमालाला चांगला भाव मिळण्यासाठी शासनानं उपाययोजना करावी अशी मागणीही खासदार शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
देशातील सर्वाधिक तापमानाच्या शहरांमध्ये नोंद असणाऱ्या अकोल्याचं तापमान चव्वेचाळीस अंशांच्या वर पोहोचलं आहे. ग्रामीण भागातून शासकीय कामानिमित्त विविध कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना उन्हापासून बचावासाठी झाडांच्या सावलीचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे नागरिकांना विश्रांती घेण्यासाठी दुपारच्या वेळेत सार्वजनिक इमारती, सभागृह तसंच धार्मिक स्थळं उघडी ठेवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं दिले आहेत. तसंच या ठिकाणी पाणी, प्राथमिक आरोग्य सुविधा, विद्युत पुरवठा या कामांसाठी नोडल अधिकारी म्हणून तहसीलदारांना जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्या भागात पाणी टंचाई आहे तिथे टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे.
मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी भर उन्हामध्ये आपले कामं त्या ठिकाणी टाळले पाहिजेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि माननीय जिल्हाधिकारी सरांच्या निर्देशाप्रमाणे आपल्या अकोला जिल्ह्यातील जे काही सार्वजनिक ठिकाणं आहेत, मंदिर असतील, काही सभागृह असतील, अशा ठिकाणी उन्हाच्या उन्हाचे निवारा मिळावा याकरता सर्व संबंधितांना उघडे ठेवण्याबद्दलचे निर्देश या या माध्यमातून देण्यात येतील.
दरम्यान गडचिरोली इथे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. वातावरण बदलामुळे उन्हानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. हवामान. नांदेडमध्ये आज संध्याकाळी सोसाट्याचा वारा सुटला होता. वाऱ्याच्या आणि धुळीच्या वेगामुळे समोरचं काहीच दिसत नव्हतं. हिंगोली जिल्ह्यातही अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह ढगाळ वातावरण राहिलं. विदर्भात अनेक ठिकाणी पुढचे दोन दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी आज आणि उद्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान पंचवीस. नागपूर अडतीस सत्तावीस, पुणे अडतीस एकोणीस, औरंगाबाद एक्केचाळीस सव्वीस, नाशिक अडतीस वीस, कोल्हापूर सदतीस बावीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर त्रेचाळीस सव्वीस आणि अमरावती त्रेचाळीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
शंभर टक्के संरक्षण करणार, केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात स्पष्टीकरण. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षात शिकणाऱ्या मागासवर्गीय प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. जळगांवच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा कवयित्री बहिणाबाई चौधरी असा नामविस्तार करण्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. विधानपरिषद निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना यांची युती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात तीन जागांसाठी आघाडी. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड दुहेरी हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी गोविंद गायकवाडसह त्याच्या साथीदाराला अटक. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी राज्यात येत्या शैक्षणिक सत्रापासून ओजस आंतरराष्ट्रीय शाळा सुरू करण्याची शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची घोषणा. आणि यंदाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नवी दिल्लीत वितरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.